ताई। ताई बोलता है सुषमा ताई दोन मिनटा। बोला ताई।

महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार गणेश धात्र यांच्या प्रचाराच्या निमित्ताने आज नांदेगाव मध्ये सभा संपन्न होत आहे आणि या सभेला मी स्वतः जातीने उपस्थित राहणं ही माझी जबाबदारी आहे ब्रिवळ गणेश धात्र हे एक उमेदवार म्हणून नाही एक श्रेष्ठवंत श्रेदार म्हणून

आणि त्यांच्यासाठी बही म्हणून मी आपल्याकडे अपील करायला सुद्धा माझी नैतिक जबाबदारी पोहचणं शक्य होत नाही आणि त्यामुळे मी जरी आपल्या स्वभाव तिथे उपस्थित नसले तरी माझा आवाज आपल्यापर्यंत पोहोचत आहे दादा हो गेल्या अडीच वर्षामध्ये काय ज्यांनी कुटुंब प्रमुख म्हणून आपली काळजी घेतली ज्यांनी कुटुंब प्रमुख म्हणून आपला प्रत्येक कुटुंबातला माणूस जगावा म्हणून या महाराष्ट्राची काळजी घेतली नेमक्या त्यांच्या आधारपणाचा गैरफायदा घेत एकनाथ शिंदे आणि चाळीस गद्दारांनी म्हणजे आता ते धर्मवीर काय पिक्चर बिक्चर काढतात आपणही सत्ता आल्यावर एक पिक्चर काढूया जसं अली बाबा चाळीस चोर आहे पिक्चर तसा देवेंद्र बाबा फक्त आणि फक्त स्वतःची घर भरली स्वतःचा विकास आणि स्वतःच्या प्रॉपर्ट्या वाढवण्या पण मतदार मतदारसंघातल्या माणसांचे प्रश्न अजिबात हिशोब करण्याची वेळ येत्या वीस तारखेला आली आहे राजे हो ही निवडणूक याही साठी महत्वाची आहे की महाराष्ट्रातल्या लेखी वाणींची अबरू जपण्यासाठी छत्रपती शिवराय शिवराया तर आमच्या लेखी वाईंकडे वाटणी नजर करणार असता परंतु या लोकांनी ज्या पद्धतीने वातावरण केलं सत्तर वर्षाची वर आजी ही सुरक्षित नाही आणि तीन वर्षाचा बाळ ही सुरक्षित नाही महाराष्ट्रामध्ये गेल्या दोन अडीच वर्षामध्ये जेवढ्या वर बलात्काराच्या विनयभंगाच्या घटना घडल्या तेवढ्या कदाचित आधी घडल्या नसते या पद्धतीने भर दिवसा लोकांच्या हत्या करणं पोलीस स्टेशन मध्ये गोळीबार बाबा सिद्धकी सारख्या माणसाला अगदी भर दिवसा गोळे दोळ ना आणि यावर एकदाही देवेंद्र फडणवीस काहीच करू शकत नाहीये जर त्या सगळीकडे झालंय यावरही काही बोललं जात नाही आणि जे आमदार म्हणून घटना लोक वावरतात त्यांनी एकच काम केलं कि आपल्या आपल्या मुलगीतले पी आय आणायचे आपल्या पोलीस स्टेशनला ठेवायचे आणि या सगळ्या पोलीस स्टेशन मध्ये असणाऱ्या पी आय लोकांनी सत्ताधाऱ्याचा कुणी कितीही काहीही वाईटपणा त्याने कितीही गैरवर्तन केलं तरी त्याच्यावर कुठलीच केस करायची नाही त्याला मोकळा सोडायचं पण विरोधकांनी प्रश्न विचारले की त्यांच्यावर मात्र तीनशे त्रेपन्न तीनशे चोपन्न तीनशे तीन तीनशे सात एक आम बाद झाली करताना या सगळ्या पोलीस यंत्रणेला दबावमुक्त करणं आणि खऱ्या अर्थाने कायद्याचा सन्मान करण हे आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे हो, जागा आम्हाला अजित पवारांनी बारामतीची प्रॉपर्टी विकून आपल्याला पैसे दिले नाही परंतु तरी सुद्धा कधी धनंजय महाडिकांच्या सारखा माणूस बरबडतो -बर कधी देवेंद्र बर -बर होते इकडे संगमशियामध्ये जयश्री थोरात यांच्याबद्दल अत्यंत गरीब्छाषेमध्ये भाजपचे आमदार सुजय विखे बोलतात हा सत्तेचा माज आहे हा सत्तेचा माज उठावण्यासाठी येणाऱ्या वीस तारखेला आपल्याला मशर या चिन्ह सगळ्यांना करायचा आहे आणि माझी खात्री आहे की नांदगाव मधला प्रत्येक मतदार याच्यासाठी फार उत्सुक मतदार आहे कारण सत्ताधाऱ्यांच्या आमदाराने नांदगाव काय वाटलं केलं हे आपल्या सगळ्यांच्या समोर आहे कदाचि तुमच्याशी स्पीकरला बोलते नाही प्रकार संपायला अजून बऱ्याच वेळ बाकी आहे आणि मी नांदगाव मध्ये कधीही येऊन जागा सकट हिशोब घेऊ शकते पक्ष तर उभा आहे परंतु आतापर्यंत त्यांनी ज्या पद्धतीने काम केलं आणि अठरा परत जाती अगदी इथला मराठा साळी माळी खोरी सेली तांबोरी आकार वागवाय सुतुम या

आपल्याशी संवाद साधायची संधी मला गणेश जाधव दिली त्यांचेही आणि आमच्या तमाम इष्ठावंत शिवसैनिकांचे खूप खूप आभार मानते नांदगावकरांची पुनशा क्षमा त्याचा परिणाम मला पोहचता येत नाहीये परंतु आपण सगळे समंजस लोक आहात तुमच्या सगळ्यांची बहीण म्हणून तुमची नेत म्हणून तुमच्या पैकी एक म्हणून आवाहन करते की वीस तारखेला आमची रेघा येथे जय हिंद जय महाराष्ट्र